शेतकरी आठवडी बाजाराचा पणन आणि शेतीच्या माध्यमातून ज्या पद्धतीमध्ये या राज्यामध्ये थेट ग्राहकापर्यंत शेतकऱ्यांचा मालबाजार पोचला पाहिजे, दलालांची साखळी तुटली पाहिजे, दलालांची दलाली बंद होऊन शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि मला वाटतं की विरोधी पक्षनेते सन्माननीय दानवे साहेब देखील याला मला साथ देतील. त्यावेळेला महायुतीचं सरकार होतं आणि त्याचं उद्घाटन करत असताना माननीय तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे देखील या कार्यक्रमाला आवर्जून उभे असते. आणि हे करत असताना राज्यामध्ये मोठ्या मोठ्या शहरामध्ये शेतकऱ्यांचा माल थेट ग्राहकापर्यंत यावा आणि ग्राहकाच्या माध्यमातून करावा हा एक उपक्रम होता. पण हे करतच असताना माझ्यासारख्या एक सहकारामध्ये आणि तसंच सामाजिक कार्यामध्ये गुंतलेल्या एका कार्यकर्त्यांनी देखील अशा प्रकारचे आठवडी बाजार सुरू केले. सभापती महोदय, सातत्य आणि कायम तत्परता या दृष्टिकोनातून काम करण्याची आम्हाला जी सवय लागली त्यामुळे आज देखील दोन हजार पंधरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत नऊ वर्ष झाली, तेरा आठवडी बाजार मुंबई शहरामध्ये आजही वेगवेगळ्या दिवशी चालू आहेत. मग लालबाग परळसारखा भाग असेल, मुलुंड असेल, जोगेश्वरी असेल, दिंडोशी असेल, चेंबूर असेल, शिवाजी पार्क दादर असेल, आणि जनता त्याला सहकार्य करते. म्हणजे रस्त्यावरती पार्किंगच्या दृष्टिकोनातून असलेल्या जागेवरती सर्व पक्षीय पक्षाचे नेते देखील त्यामध्ये सहकार्य करतात आणि आठवडी बाजार फार जोरदार प्रमाणे चालतात. आणि वार्षिक शंभर कोटीपेक्षा जास्तचा उलाढाल आजही या आठवडी बाजारातून होतो, याचं मला समाधान आहे. कारण मर्सिडीज बेंझ आणि इम्पोर्टेड गाड्यामधनं येणारे ग्राहक डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं माल मिळतो, त्यामुळे दोन पैसे जास्तही द्यायला तयार असतात आणि ते खऱ्या अर्थाने तिथे येऊन फळ आणि भाज्या असतील किंवा कडधान्य असतील, पनीर असेल, तेल असेल, तूप असेल, अशा अनेक प्रकारच्या खाद्यजन्य वस्तू आणि भाजीपाल्यांसाठी तिथे येऊन स्वतःच्या आवडीच्या वस्तू शेतकऱ्यांकडनं खरेदी करतात. हे एक खऱ्या अर्थाने आपल्याला अ, अ, सरकारचं अभिनंदन करण्यासारखं काम आहे. कालच माननीय मुख्यमंत्र्यांना देशातला सर्वोच्च असा शेतकरी पुरस्कार घ्यायला माननीय मुख्यमंत्री दिल्लीला गेले होते अशी माझी माहिती आहे आणि हा राज्याला पुरस्कार मिळाला. त्यामुळे या सभागृहाच्या वतीने मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री या दोघांचं मी या सभागृहाच्या वतीने आणि राज्याचा कृषी खात्याचं हे मनापासून मी अभिनंदन करतो. त्या अभिनंदनाचा स्वीकार सर्वांनी करावा आणि एकमताने हे अभिनंदन आपण ठराव पास करावा ही देखील माझी विनंती आहे. या अर्थ